हॅलो, नमस्कार. बघा ना, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मोठा हार आला आहे माझ्याकडे दाखवला होता. तर तोच हार आता खोलण्याचं काम इथे सुरू केलेलं आहे आम्ही. इथे फुलांचे सगळे पाकळ्या वगैरे काढण्याचं काम चालू आणि ह्या तिघीजणी माझ्या शेजारची मैत्रीण, काकी, वहिनी अशा तिघीजणी माझ्या मदतीला आलेल्या आहेत. रात्री साडेदहा वाजता आम्ही कामाला सुरुवात केली आणि जवळजवळ दोन तास आम्हाला लागलेत हे पूर्ण काम करायला. दोन तास नाही पण दीड तास नक्कीच आम्हाला बारा पाचला हे काम पूर्ण झालं, दीड तास लागला. तर असे हे काम सुरू आहे आमचं. तिघीजणी छान गप्पा मारत होतो मस्त आणि रात्रीची वेळ होती पण तरीसुद्धा आम्ही छान असं काम चालू होतं आमचं. कारण दिवसा तर काही घरातली कामं आणि माझी प्रोडक्ट बनव बनवण्याची कामं असतात, त्यामुळे वेळ मिळतच नाही. मग मोकळा वेळ साधारण रात्री ह्या तिघींना पण होता. मग म्हणाले आम्ही येतो मदतीला तुझ्या, आणि त्यांनी मदत छान केली मला. तर ह्यातली सुक्या ज्या पाकळ्या अगदीच झाल्या होत्या त्या फुलं जेव्हा प्रवास करून आला होता हा हार भरपूर, त्यामुळे त्यांच्या सुक्या पाकळ्या वेगळ्या काढण्याचं काम चालू होतं. आणि हे बघा आता इथे ह्या रूममध्ये मी एवढा मोठा टोप भरून पाकळ्या काढलेल्या आहेत. असे दोन टोप आहेत भरलेले. तर ह्या सुक्याच पाकळ्या होत्यात काढलेल्या आम्ही, ज्या धु धुता येणार नाही आहेत कारण त्या ऑलरेडी सुकल्या आहेत. तर त्या आम्ही आता अशाच हवेवर सावलीमध्येच वाळवून अशा सुकवणार. आणि ह्या रूममध्ये ना मस्त असं छान वास पण यायला लागला होता, त्या फुलांचा सुगंध दरवळत होता आता. आणि एवढ्या सगळ्या ह्या टोप भरून ह्या पाकळ्या आहेत बघा, लाल लाल दिसत आहेत सुंदर. आणि खूप दूरवर प्रवास करून आल्यामुळे ना गुलाबाच्या बाहेरच्या पाकळ्या होत्या त्या अशा वाळल्या होत्या, त्या वेगळ्या केल्या. आणि ज्या ओल्या अशा ताज्या होत्या पाकळ्या त्या आतल्या सगळ्या पाकळ्या मी वेगळ्या टोपात काढून ठेवल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून नंतर त्या वेगळ्या वाळवणार. म्हणजे ह्या सुक्या पाकळ्यांचा वापर धूप बनवण्यासाठी. वा, हे बघा किती छान वास घेत आहे मी. आणि मस्तच खूप छान वाटते गुलाबाचा फुलांचा वास घरात मला येत होता, छान वाटत होतं. आणि हा सगळं वाळत घालून झाल्यानंतर आता ओल्या पाकळ्या पण मी तुम्हाला दाखवेन कसं धुवून वगैरे वाळत घालणार आहे ते. तर हे बघा, हे असंच काम सगळं माझं रोज प्रोडक्ट बनवण्यासाठी कुठून ना कुठून मला कोण ना कोण फुलं आणून देत असतं. गुलाबाची, शेवंतीची धूप बनवण्यासाठी येतात फुलं. म्हणजे मला छान वाटतं की माझ्यासाठी माझी सगळे हितचिंतक, माझी सगळी ओळखीची माणसं आहेत, ती माझ्यासाठी खूप काही करत असतात. आजपर्यंत मी गुलाब मला प्रोडक्ट बनवण्यासाठी विकत आणावा लागला नाही, मला कोण ना कोण असं आणून देतात फुलं. आणि हे बघा आता हा दुसरा टोप आहे जो ओल्या पाकळ्यांचा आहे माझ्याकडे. आणि ह्या आता छान अशा मस्त धुतल्या जातील आणि मग त्या वाळवल्या. हे बघा, हे माग माझं पाच पाठच्या साईडला अंगण आहे घराच्या मागे, त्या अंगणात इथे नळ आहे, तिथे मी आता पाण्याचा हा टोप ठेवला आहे, त्यात हे वाळ हे त्या वाळवणार आहे मी पाकळ्या धुवून स्वच्छ.
ऊन आहे बघा मस्तपैकी, आता ऊन पडलं आहे, पण उन्हात ह्या वाळवणार नाहीच आहे मी, ह्या पण सावलीलाच वाळवणार आहे. मागे एक नारळ पडलेला आहे. छान गावच्यासारखं असं सुंदर वातावरण आहे माझ्या अंगणात ह्या मागच्या साईडला. <clears throat> आणि असं छान स्वच्छ स्वच्छ पाकळ्या दोन वेळा धुवून काढल्यात आणि सुंदर असं आतमध्ये घरातच मी सावलीलाच ह्या जसं किमान चार दिवस तरी लागतील वाळायला, पण त्यांचा त्यामुळे वास खूप छान राहतो. असेच माझे व्हिडिओ तुम्हाला माझे प्रोडक्ट बनवण्याचे बघायला मिळत राहतील, त्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे पुढचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथे बघा ह्या सुक्या पाकळ्या अशा एक साईडला वाळत आहेत माझ्या, किती सुंदर लाल रंग दिसत आहे, खूपच छान. म्हणजे असं मन बघूनच असं प्रसन्न होतं की ह्या पाकळ्या पण किती टवटवीत छान दिसत आहेत. त्या ॲक्च्युली वाळलेल्या पण टवटवीत दिसत आहेत. आणि ह्या आहेत ओल्या पाकळ्या ज्या ज्या मी टोनर आणि तेलसाठी वापरणार आहे त्या आहेत. ते इथे पूर्ण एक अख्खं बेडशीट मी इथे घातलं आहे आणि त्याच्यावर या पाकळ्या वाळत आहेत. आणि पुढे मी आता टोनर जेव्हा बनवणार आहे तेव्हा त्याच्यात यांचा वापर होईल. आणि हे बघा इथे आता मी टोनर बनवण्यासाठी आणि तेल बनवण्यासाठी जे सगळं सामान इथे घेतलेलं आहे. <clears throat> भृंगराज आहे, आळशी आहे, <clears throat> aloe vera आहे, मेथी आहे, असे जवळजवळ सव्वीस प्रकार मी आयुर्वेदिक असे प्रोडक्ट म्हणजे हर्बल असतात ते, त्यांचे मी प्रोडक्ट बनवते इथे. तर तेल आहे आणि टोनर आहे बनवणार बनवणार आहे मी यात. कढीपत्ता आहे बघा इथे हा. आणि त्याच्या आतमध्ये आता मी गुलाबाच्या पाकळ्या घातल्या, आता दिसणार नाहीत, त्या खाली गेल्या आहेत. तर असं ह्यांच्यापासून माझ्याकडे हे टोनर आणि ऑइल बनवण्याचं काम चालू असतं आणि खूप सुंदर प्रोडक्ट आहे हेअर ग्रोथसाठी. तर ते हे आज माझं सगळं काम सुरू आहे, सकाळपासून ही तयारी चालू आहे जोरदार. तर असेच माझे व्हिडिओ पुढचे पाहत राहा.